हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजची तारीख सत्तावीस जानेवारी आणि आज कथेचा पहिलाच दिवस. वणी यवतमाळ शिवमहापुराण कथेचा आजचा पहिलाच दिवस. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी सकाळी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी शूट करतो. मित्रांनो, बघू शकतात यवतमाळ शिवमहापुराण कथेचे पंडाल. मित्रांनो, दुरून दाखवतो मी तुम्हाला किती मोठं पंडाल. मित्रांनो, यवतमाळ शिवमहापुराण कथेचे पंडाल. हे इकडं पंडाल आहे मित्रांनो, सरळ सरळ हे पंडाल. आणि इकडं भोजनाची व्यवस्था आहे आणि बाहेर दुकाने लावलेले आहे मित्रांनो, दुकाने. या कथेचे आयोजक मित्रांनो राजकुमार सुरेश जयस्वाल आणि श्रद्धा राजकुमार जयस्वाल. मित्रांनो, स्वतः ते आयोजक मित्रांनो आणि त्यांनी स्वतः हा भार उचललेला आहे. मित्रांनो, कथेचा पत्ता मित्रांनो कथेचा पत्ता हा म्हणजेच बसस्टँडपासून मित्रांनो पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती ब शिवमहापुराण कथा आहे. आणि त्याच्यानंतर यवतमाळपासून एकशे नऊ ते एकशे दहा किलोमीटर अंतरावरती पलसोनी फाटा यवतमाळ, पलसोनी फाटा यवतमाळला ही कथा आहे मित्रांनो. बघू शकतात हे गेट आहे मित्रांनो, एंट्री एंट्री गेट आहे मित्रांनो, एंट्री गेट हे बघू शकतात. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. बघू शकतात मित्रांनो बाबाचे पंडाल खूपच मोठं पटांगण आहे मित्रांनो, म्हणजे मैदान खूपच मोठं आहे मित्रांनो. मी पण जळगाववरून आलेलो आहे, मी पण जळगावचा आहे मित्रांनो, पाचशे किलोमीटर अंतरावरतून आलेलो आहे मी कथा शूट करण्यासाठी. बघा मित्रांनो, इथे शिवलिंगचं दर्शन घेऊ शकता मित्रांनो, सकाळी सकाळी तुम्ही शिवलिंगचं दर्शन घेऊ शकतात. हा सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करतो मित्रांनो मी, खूपच थंडी वाजते मित्रांनो. मी आता जातोय मित्रांनो चहा प्यायला, तुम्हाला चहा चहाचं पण दाखवतो मी तुम्हाला. मेन एंट्री दाखवली, ही मेन एंट्री. इकडे पंडाल मित्रांनो, हे बाहेर स्टॉल लावलेले मित्रांनो. व्हिडिओ शूट करत असताना काही जर चुकी झाली मित्रांनो तर मला माफ करा. आणि थंडी खूपच वाजते त्यामुळे आवाज पण वेगळा निघतोय. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो इकडं भोजन व्यवस्था वगैरे सर्व काही दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. खूपच थंडी वाजते. हर हर महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर हर महादेव. हे बघा मित्रांनो इकडे बाबाचे पंडाल. हे बघा मित्रांनो इकडे चहा चाय चायची सुविधा करण्यात आलेली आहे मित्रांनो इकडे.
इकडं बघा, हे पिण्याचे पाणी, इकडं पिण्याचे पाणी, पिण्याचे पाणी आणि इकडे चाय. इकडे जातोय मी चहाकडे, इकडे चहा आहे. हे बघू शकता मित्रांनो. अगोदर मित्रांनो मी पाणी पण घेतो, तोंड धुवून घेतो, कारण आत्ता सुटलो मी पण. हे बघू शकता मित्रांनो, इकडे पंडाल आणि तिकडे जेवणाची व्यवस्था झाली मित्रांनो, म्हणजे नाश्ता मिळतोय. हे जे तिकडे तुम्हाला झूम करून दाखवतो मी. इकडं ना याची व्यवस्था झाली, जेवणाची व्यवस्था झाली मित्रांनो, नाश्ता नाश्ता मिळतो तिकडं. इकडं पिण्याचे पाणी मित्रांनो. खूपच थंडी असती बघा मित्रांनो, थंडी अंग शकताय भरपूर जण.